लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पत्नी आणि सासूला त्रास देत असल्याच्या कारणावरून सासू आणि मामे सासऱ्यानेच नातेवाईकाच्या मदतीनं जावयाला जीवे ठार मारण्याचा कट रचल्याचं उघडकीस आलेलं आहे. नवापूर तालुक्यातील विसरवाडी पोलिसांनी झरीपाड्याजवळ घडलेल्या खुनाचा अवघा चोवीस तासात उलगडा करत या प्रकरणी संशयित सासू, मामा सासऱ्यासह पाच संशयितांना ताब्यात घेतलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात सलग दोन दिवस खुनाच्या घटनेमुळे प्रचंड खळबळ उडाली. मंगळवारी झरीपाडा फाट्याच्या फरशी पुलाच्या पाईपमध्ये गोणीत एका युवकाचा मृतदेह आढळून आला. या प्रकरणात खून झाल्याचा संशय असल्यानं पोलिसांनी तपासाचे चक्र गतिमान करत गुजरात राज्यातील उधना येथील मयत युवकाच्या तपासासाठी गुजरात राज्यात एक पथक पाठवून दुसरे पोलीस पथक खांडबारा परिसरात लक्ष ठेवून होते. यावेळी मृत युवक राकेश रमेश समाल याची सासूरवाडी नवापूर तालुक्यातील बर्डीपाडा येथील असल्याचं समजलं. मृताच्या सासूरवाडीत सासू अनिता अनिल शिंदे आणि त्याचे मामे सासरे अमर हरी पवार आणि इतर तीन नातेवाईक यांच्याकडे पोलिसांनी चौकशी केली असता अमर पवार हा पोलिसांना उडवाउडवीची उत्तरं देत असल्याचा संशय पोलिसांना आला. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता सासू अनिता शिंदे आणि मामे सासरे अमर पवार यांनी जावयाला जीवे ठार मारण्याचा कट रचला. या दरम्यान मामे सासरे अमर पवार यांनी जावई राकेश समाल यास रात्रीच्या वेळी अज्ञातस्थळी घेऊन जाऊन त्याच्या डोक्यावर दगडाने मारहाण करून त्यास जीवे ठार मारले आणि तीन साथीदाराच्या मदतीनं मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात आली, अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आलेली आहे. या प्रकरणी संशयित अमर हरी पवार, चेतन अंबादास पवार, अजय बुधा शिंदे, सावंत संतोष शिंदे तर सासू अनिता अनिल शिंदे यांना अटक करण्यात आलेली आहे. मृतदेह आढळून आल्यानंतर अवघ्या चोवीस तासात खुनाचा उलगडा करण्यास पोलिसांना यश आलेलं आहे. नंदुरबार आणि विसरवाडी पोलिसांच्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Navapur.